कामात अडथळा ठरणाऱ्या अनधिकृत इमारतींवर ठाणे महानगरपालिकेची मोठी कारवाई पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन ठाण्याच्या शिळ परिसरातून जात असून या प्रकल्पादरम्यान अडथळा ठरणाऱ्या इमारतींवर ठाणे महानगरपालिकेची मोठी कारवाई सुरू असून ठाणे महानगरपालिका उपायुक्त मनीष जोशी आणि मंडळ अधिकारी महसूल विभाग सपना चौरे तलाठी नितीन पिंगळे आणि मुब्रा मंडळ तलाठी यांच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे हे बघा बुलेट ट्रेन प्राधिकरण यांच्या मार्फत ठाणे महानगरपालिका तसेच ठाणे कलेक्टर ऑफिस यांना सूचित करण्यात आले होते की बाबा बुलेट ट्रेनच्या मार्गावर एक होत आहे त्यानुसार महानगरपालिकेमार्फत त्यासोबत महसूल विभागामार्फत ऑफ लॉ म्हणजे नोटीस देणं सुनावणी घेणं आदेश पारित करणं एमआरडी केस करण या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत यापूर्वी महानगरपालिका आणि महसूल विभाग इथे कारवाई करायला आली होती परंतु खूप मोठा विरोध झाला मग आजची ही कारवाई नियोजित करण्यात आली सदर कारवाईमध्ये टायगर पोलीस स्टेशनचा आम्हाला बंदोबस्त भेटला आपण बघतातच आहे आणि त्यानुसार आज आता ही कारवाई सुरू आहे आणि हा जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे हा संपूर्णपणे हे भुईसपाट होणार आहे